राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पडलेल्या फुटीनंतर कोणालाही असं वाटत नव्हतं की sharad pawar ह्या वयात पुन्हा उभारी घेतील. मात्र नुकत्याच झालेल्या लोकसभेमध्ये याचं उत्तर संपूर्ण देशाला मिळालंय. sharad pawar यांनी पायाला भिंगरी लावल्यासारखा महाराष्ट्र पिंजून काढला आणि आपले दहा पैकी आठ खासदार निवडून आणत राजकारणात आपली जादू कायम आहे हे सिद्ध करून दाखवलं. आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील sharad pawar हे असाच प्रचार करून पक्षातील फुटलेल्या आमदारांना पाडण्यासाठी रान पेटवू शकतात. तर ते आमदार कोण आहेत हेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी मनस्वी ढवळे. तर या यादीत पहिलं नाव आहे धनंजय मुंडे यांचं. एका मुलाखतीत sharad pawar यांना धनंजय मुंडेंबद्दल प्रश्न विचारण्यात आला होता. त्यावेळी sharad pawar म्हणाले, त्यांच्याबद्दल मी बोलणार नाही, त्यांना कशा कशातून बाहेर काढलं याची यादी दिली तर त्यांना फिरणं मुश्किल होईल आणि ते माझ्यावर वैयक्तिक हल्ले करतात. आता पवारांच्या या बोलण्यातून त्यांची धनंजय मुंडेंवरील नाराजी स्पष्ट दिसते आणि sharad pawar ज्यांच्यावर नाराज असतात त्यांचा पुरता बंदोबस्त ते करतात हे महाराष्ट्रानं पाहिलेलं आहे. याचं प्रात्यक्षिक पवारांनी दाखवून दिलंय. पवारांनी धनंजय मुंडेंचे जवळचे मानले जाणारे बबन गीते यांना फोडलं आणि त्यांना परळीतून बळ देण्यासाठी पक्षाचा प्रदेश उपाध्यक्ष देखील केलं. बबन गीते हे वंजारी समाजातून येतात. परळीत वंजारी समाजाचं मोठं वर्चस्व आहे. परळीत वंजारी समाजाच्या माध्यमातून मुंडे घराण्याचं राजकारण चालत आलेलं आहे. त्यामुळं मुंडेंना वंजारी समाजातूनच आव्हान उभं करून sharad पवारांनी मोठी खेळी केली आहे. तसंच परळीत वंजारी विरुद्ध मराठावादाचा देखील फटका त्यांना बसण्याची शक्यता आहे. आता या सर्व बाबींचा जर विचार केला तर आगामी विधानसभा धनंजय मुंडेंसाठी जड जाण्याची शक्यता आहे. दुसऱ्या क्रमांकावर इंदापूरचे आमदार दत्तामामा भरणे यांचं नाव आहे. दोन हजार चौदाला ज्यावेळी राष्ट्रवादी आणि काँग्रेसची आघाडी तुटली होती त्यावेळी दत्तामामा भरणे यांच्या पाठीमागे sharad पवारांनी आपली पूर्ण ताकद पणाला लावून त्यांना हर्षवर्धन पाटलांविरुद्ध निवडून आणलं होतं. मात्र पक्षफुटीनंतर दत्तामामा अजितदादांसोबत गेले. आता आगामी विधानसभा निवडणुकीत sharad पवारांनी दत्तामामांना पाडण्यासाठी कंबर कसली आहे. sharad पवारांनी दत्तामामांचे पारंपरिक प्रतिस्पर्धी हर्षवर्धन पाटील यांना गळाला लावण्यासाठी तयारी केल्याचं देखील दिसतंय. sharad pawar इंदापूर मतदारसंघातून हर्षवर्धन पाटील किंवा त्यांची मुलगी अंकिता पाटील यांना रिंगणात उतरवण्याची शक्यता आहे. आता नुकतीच जी लोकसभा निवडणूक झाली त्यामध्ये इंदापूर विधानसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळे यांना चांगलं मताधिक्य मिळालं होतं. या पाठीमागं कुठेतरी हर्षवर्धन पाटलांचा अप्रत्यक्षपणे हात असल्याचं बोललं जातंय. आता आगामी विधानसभा निवडणुकीमध्ये देखील हर्षवर्धन पाटील तुतारी फुंकणार अशी शक्यता आहे.
तर तिसऱ्या क्रमांकावर दिलीप वळसे पाटलांचं नाव येतं. जेव्हा अजित पवारांनी पक्ष फोडला आणि आपल्या समर्थक आमदारांना घेऊन महायुती सरकारमध्ये सामील झाले, त्यावेळी एक नाव सर्वांना चकित करणारं होतं, ते म्हणजे दिलीप वळसे पाटलांचं. कारण दिलीप वळसे पाटील हे शरद पवारांचे मानसपुत्र मानले जातात. आता तेच बंडामध्ये सहभागी झाल्यामुळं शरद पवारांना वाईट वाटलं असेल हे नक्कीच आहे आणि त्यामुळं वळसे पाटलांना पराभूत करण्यासाठी sharad pawar डाव आखणार हे नक्की आहे. काही दिवसांपूर्वीच पवारांनी आंबेगाव मतदारसंघाचा दौरा केला होता. त्यावेळी पवारांनी गद्दारी करणाऱ्यांना खुर्च्यांवरून खाली बसवा असं आवाहन जनतेला केलं होतं. नंतरच्या काळात शरद पवारांनी वळसे पाटलांचे जवळचे मानले जाणारे शरद पानसुंदकर यांना आपल्या गटात सामील केलं. पानसुंदकर गेल्या वीस वर्षांपासून वळसे पाटलांच्या सोबत होते. मात्र शरद पवारांनी त्यांनाच फोडल्यामुळं वळसे पाटलांची मोठी पंचायत झाली आहे. तसंच दिलीप वळसे पाटील यांचं सहकाराच्या माध्यमातून मोठं राजकारण आंबेगाव मतदारसंघात चालतं. त्याला कुठेतरी शह देण्यासाठी शरद पवारांनी भीमाशंकर सहकारी साखर कारखान्याचे संचालक देवदत्त निकम यांना आपल्या बाजूने ओढून घेतलंय. मध्यंतरीच्या काळात शरद पवारांनी देवदत्त निकम यांचं मोठं कौतुक देखील केलं होतं. त्यातून देवदत्त निकम कुठेतरी sharad pawar गटाचे आंबेगाव मतदारसंघातून उमेदवार असल्याची शक्यता वर्तवली जाते. तर चौथे आमदार आहे Sunil Shelke. Sunil Shelke मावळ मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. लोकसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान शरद पवारांनी सुनील शेळकेंना दम दिला होता. आमच्या लोकांना त्रास दिला तर मला sharad pawar म्हणतात हे लक्षात घे, मी त्या मार्गानं जात नाही, मात्र कोणी त्या मार्गानं जाण्याची परिस्थिती निर्माण केली तर त्याला सोडत नाही, असं sharad pawar त्यावेळी म्हणाले होते. आता एकंदरीत पाहायला गेलं तर मागच्या काही घटना सांगतात की sharad pawar यांनी सुनील शेळकेंविरोधात सोंगट्या हलवायला सुरुवात केली आहे. शरद पवारांनी माजी आमदार बाळा भेगडेंना आपल्या गटात घेण्याचे प्रयत्न सुरू केले आहेत. बाळा भेगडे यांनी देखील कोणत्याही परिस्थितीत विधानसभा निवडणुकीत उतरायचं असा निर्धार केलाय. त्यांनी तशी तयारी देखील सुरू केली आहे. त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियावर भावी आमदार असे पोस्टर देखील व्हायरल करण्यात येत आहे. शिवाय भेगडे यांचा मावळ मतदारसंघात वैयक्तिक प्रभाव देखील आहे आणि ही बाब लक्षात घेऊन sharad pawar त्यांना आपल्या पक्षात आणण्याचा प्रयत्नात आहे. ज्यात पवार यशस्वी झाले तर सुनील शेळकेंना ही विधानसभा जड जाण्याची शक्यता आहे. पाचव्या क्रमांकावर आहेत नरहरी झिरवळ, जे दिंडोरी विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात. काही दिवसांपूर्वी नरहरी झिरवळ यांचा मुलगा गोकुळ झिरवळ यांनी sharad pawar गटाच्या कार्यक्रमाला हजेरी लावली होती. इतकंच नाही तर गोकुळ यांनी sharad pawar गटाकडून उमेदवारीची देखील मागणी केली होती. त्यावर बोलताना नरहरी झिरवळ यांनी सावध पवित्रा घेतला होता. मात्र नंतरच्या काळात देखील गोकुळ यांनी sharad pawar गटाकडून उमेदवारीचा आग्रह कायम ठेवला. शिवाय sharad pawar देखील गोकुळ झिरवळ यांच्या उमेदवारीसाठी सकारात्मक असल्याचं समजतंय. त्यामुळे कुठेतरी चर्चा होते की नरहरी झिरवळ यांना पाडण्यासाठी शरद पवारांनी त्यांचाच मुलगा गोकुळ झिरवळ यांना गळाला लावलंय. आता एकंदरीत बघायला गेलं तर दिंडोरी विधानसभा मतदारसंघात कुठेतरी बापा विरुद्ध मुलगा अशी लढाई होण्याची शक्यता आहे. आता एकंदरीत तुम्हाला काय वाटतं, या पाचही आमदारांमधून कुठला आमदार हा शरद पवारांचे डावपेच झेलण्यासाठी खंबीर आहे? आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtrabhumiच्या यूट्यूब चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.